नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या युट्यूब चॅनलवर. सध्या शिक्षक भरती किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये संच मान्यतेचा जो मुद्दा आहे तो सर्वत्र खूप गाजत आहे. सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे, तिथे देखील आंदोलन सुरू आहे, तिथे देखील हा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर सभागृहात देखील या संच मान्यतेच्या मुद्द्यावर चर्चा सुरू आहे. आणि आता आपल्याला असं समजत आहे की या संच मान्यतेच्या निर्णयामधील जे काही निकष आहे त्या निकषांमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये बदल केला जाणार आहे आणि ही गोष्ट खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. कालच्या एक दोन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये मी ही गोष्ट बोलले होते की त्या निकषांमध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये बदल करण्यासाठी मागणी आपण करू शकतो आणि अशा पद्धतीची मागणी जर करण्यात आली, मागणी झाली आणि ती मान्य झाली तर आपल्याला आपल्या पद्धतीने काही गोष्टी त्यामध्ये ऍड करून घेता येतील किंवा आपले जे पद आहेत ते यामुळे वाढू शकतील. तर सध्या तरी प्राथमिक आणि माध्यमिक म्हणजे पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी या संदर्भामध्ये जी संच मान्यतेचे निकष आहे ते मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितले होते, ते ऍज it is राहणार आहे, त्यामध्ये काही बदल होणार नाही. परंतु जे माध्यमिक उच्च माध्यमिक आहे आठवी ते दहावी, अकरावी, बारावी इथली जे संच मान्यतेचे जे निकष आहे त्या निकषांमध्ये थोडाफार बदल होणार आहे. अजून त्या संदर्भामध्ये स्पेशल जी आर पत्र येईलच. सध्या त्यांनी तशी काही गोष्ट डिस्प्ले केलेली नाही, परंतु हे होण्याची शक्यता शक्यता सांगितलेली आहे. आता पूर्वी असं होतं की आठवी ते दहावी किंवा आठवी ते बारावी या वर्गात सब्जेक्ट वाईज शिक्षक दिले जायचे आणि तिथे तीन शिक्षक कमीत कमी गणित, विज्ञान आणि इंग्रजी म्हणजे भाषा विषयासाठी एक शिक्षक अशा पद्धतीने शिक्षक दिले जात होते. परंतु म्हणजे समाजशास्त्र, गणित, विज्ञान आणि इंग्रजी. परंतु आता संच मान्यतेच्या निकषानुसार त्यांनी वीस पटा वीस पटापर्यंत एकच शिक्षक, मग एक शिक्षक आठवी ते जर आठवी ते दहावीचा पट वीस असेल आणि मग एक शिक्षक हा कसा न्याय देऊ शकेल? तसं खालच्याही वर्गामध्ये एक शिक्षक न्याय देऊच शकणार नाही. परंतु दहावी हे आपलं अकॅडमिक इयर म्हणजे शैक्षणिक वर्ष, शैक्षणिक जो आपला पूर्ण दहा वर्षांचा कालावधी आहे तो दहावीचं वर्ष आपलं महत्वाचं मानलं जातं आणि मग त्याच वर्षामध्ये जर आपल्याला शिक्षक मिळत नसतील तर मग ते कुठंतरी खूप चुकीचं आहे. तर यामुळे हा निर्णय, हा जो पटसंख्येचा निकष माध्यमिक उच्च माध्यमिक स्तरावर थोडासा शिथिल होण्याची शक्यता सांगितलेली आहे आणि खरंच ही पॉझिटिव्ह न्यूज आहे, कारण अशा पद्धतीने जर समजा माध्यमिक साठी होत असेल तर माध्यमिकचे शिक्षक खूप जास्त प्रमाणामध्ये अतिरिक्त ठरणार होते. कारण इव्हन तुम्ही बघितलं असेल छत्रपती संभाजीनगर असो किंवा अन्य बऱ्याचशा ठिकाणच्या जिल्ह्यांनी जे माध्यमिकचे शिक्षक अतिरिक्त झालेले होते त्या अतिरिक्त शिक्षकांच्या याद्यांसगेट नावांसह त्यांना समुपदेशनासाठी बोलवलेलं होतं. परंतु आपल्याला सर्वांना माहित आहे की दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये जे अतिरिक्त शिक्षक झाले त्यांचं समायोजन आत्ता न करता चो पंच पंचवीस सव्वीसची संच मान्यता पूर्ण झाल्यानंतर जे शिक्षक अतिरिक्त होतील त्यांचं एकदा समायोजन करावं अशा पद्धतीने शासनाला सांगितलं गेलं असल्यामुळे ती गोष्ट शासनाने देखील मान्य केली आणि त्यामुळे ते समायोजन सध्या तरी आणि पुन्हा मिडल सध्या काय झालेलं आहे की मध्ये शैक्षणिक वर्षाच्या मध्ये हे करणंही योग्य नाही, दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचं नुकसान होईल हा ही गोष्ट लक्षात घेता ते समायोजन सध्या थांबलेलं होतं. परंतु हे असलं तरी देखील संच मान्यतेच्या निकषामध्ये थोडासा बदल होणं गरजेचं आहे. वरच्या वर्गासाठी तर खूप म्हणजे तसं सर्वांसाठीच गरजेचं आहे, परंतु हायर क्लासेससाठी तर हे खूप जास्त गरजेचं आहे आणि ते होताना आपल्याला दिसत आहे. ती सध्या तरी खूप म्हणजे पॉझिटिव्ह न्यूज आहे. आता राहता राहिले की जागा किती येणार, कशा येणार, तर मित्रांनो तुम्हाला मी मागच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की जवळपास अठरा हजार जागा येऊ शकतात. तर मला कोणीतरी म्हटलं होतं की मॅडम फिक्स तुमचा आकडा आहे का, तर काल तुम्ही दादासाहेब भुसे यांचा इंटरव्ह्यू जर बघितला असेल तर त्यांनी तिथं सांगितलंय की पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही बारा हजार जागांची भरती करणार आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही दहा हजार जागांची भरती करणार. म्हणजे जर ते आता सध्या बावीस हजार म्हणत असतील तर ते कमीत कमी दहा ते पंधरा हजार जागांची भरती करू शकतात. पण ते केव्हा करू शकतात, तर समूह शाळा समूह शाळा होता कामा नये, कंत्राटी भरती होता कामा नये, त्यावेळी अशा पद्धतीने आपण म्हणजे अशा पद्धतीने ही भरती होऊ शकते. आणि आता जे सध्या आंदोलन सुरू आहे त्यामध्ये खूप छान पद्धतीच्या मागण्या त्यांनी मांडलेल्या आहे की जी संपूर्ण भरती प्रक्रिया आहे ती एकाच टप्प्यामध्ये हो केली जावी, एक बिंदू एक पद. कारण मागच्या वेळी आपण बघितलं की सुरुवातीला जे विद्यार्थी लागले तेच नंतर सेकंड राऊंडलाही लागले, मग काही जण जॉईन झाले, काही झाले नाही आणि त्यामुळे एक एक मार्काने कमी असलेले किंवा फक्त जन्मतारखेचा फरक असलेले जे उमेदवार आहेत तर ते घरी राहिले. अगदी मला माझे काही सबस्क्रायबर भेटले होते की मॅडम फक्त मार्चचा डेट ऑफ बर्थ होतं आणि मार्च काहीतरी त्यांचं एप्रिलचं होतं आणि मार्चवाला लागला, मला सेम इयर होतं, म्हणजे खूप खूप जणांचं असं झालेलं आहे. तर एक बिंदू एक पद अशा पद्धतीने एकाच पदावर भरती केली जावी, डबल डबल संधी मिळू नये, अशा खूपशा छान अशा मागण्या त्यांनी घेऊन आंदोलन करत आहेत. तर त्या आंदोलनाला नक्कीच मित्रांनो सर्वांनी सपोर्ट करा, ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल, पैशांच्या स्वरूपात असो किंवा प्रत्यक्ष जाऊन असो तिथे, तर त्या पद्धतीने आपल्याला सर्वांना त्या आंदोलनाला सपोर्ट करायचा आहे. ज्या पद्धतीने आता माध्यमिकच्या संच मान्यतेमध्ये एक थोडीशी शिथिलता येत आहे तर तशीच मागणी आपण कुठेतरी आपल्या प्राथमिकच्या संच मान्यतेमध्ये तरी थोडीफार काही विशेष प्रदेशांमध्ये अशी सूट द्यावी, जसे वाड्या वस्त्या डोंगराळ भागामध्ये जर अशा पद्धतीने दहापेक्षा कमी पटसंख्या असेल तर त्या त्याचं समूह शाळेमध्ये रूपांतर करू नये, किंवा मग जर समजा तिथे कमी शिक्षक दिले जात असतील किंवा दिले जाणारच आहेत तुम्हाला माहिती आहे, तर तिथं शिक्षकांची संख्या दिली जावी किंवा एखादं पद एक्स्ट्रा तिथे दिलं जावं, तर अशा पद्धतीने पण आपण मागण्या तिथे करू शकतो. आणि यासाठी या अशा पद्धतीच्या मागण्या मान्य होऊही शकतात. जर माध्यमिकच्या बाबतीमध्ये, उच्च माध्यमिकच्या बाबतीमध्ये हा थोडासा जर आपल्याला पॉझिटिव्ह गोष्ट दिसत आहे तर हे खरंच खूप चांगलं आहे आणि आंदोलनाच्या माध्यमातूनच तुम्हाला तुमच्या मागण्या मान्य करून घ्याव्या लागतात. तर त्यामुळे शंभर टक्के आंदोलनाला सपोर्ट करा, हे मला आजच्या आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आता संच मान्यतेचा पंधरा संच मान्यता केव्हापर्यंत पूर्ण होणार? तर मित्रांनो, या डिसेंबर महिन्यामध्ये संच मान्यता पूर्ण होणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये, जानेवारी नंतर समायोजनाला सुरुवात करणार आहे असं सध्या तरी सांगितलेलं आहे. परंतु मला असं वाटतं की एकदा एक्झाम म्हणजे बारावीची दहावी दहावीची एक्झाम झाल्यानंतर कदाचित समायोजनाला सुरुवात होईल किंवा मग समायोजन प्रक्रिया जरी झाली तर शिक्षकांना मग सोडण्याचं काम किंवा त्या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी हे करण्याचं काम कदाचित मग एप्रिल महिन्यामध्ये केलं जाईल, I think so. सध्या कारण आम्हाला मेसेजेस येत आहेत पंधरा डिसेंबरपर्यंत आपल्याला प्राथमिकची संच मान्यता ही फायनलाइज करायची आणि त्यानंतर मग पुढे अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन आणि समायोजनानंतर मग येणार जाहिरात, म्हणजे किती रिक्त पदं आहेत, ऍक्च्युअल किती पदं आहेत आणि किती रिक्त आहेत किंवा किती अतिरिक्त झाले हे समजणार. अतिरिक्त नंतर समायोजन आणि त्यानंतर मग आपल्या जाहिराती डिस्प्ले होणार आहेत. तर ही सध्या प्रोसेस आहे. जाहिराती डिस्प्ले म्हणजे जाहिराती मग पवित्र पोर्टलवर दिल्या जातील आणि मग त्या आपल्यापर्यंत येतील, पण त्यापूर्वी आपला एक टप्पा बाकी आहे रजिस्ट्रेशनचा. तर त्यासाठी आपली अभियोग्यताधारक नागपूरला आंदोलन करत आहे की रजिस्ट्रेशनची प्रोसेस तरी सुरू व्हावी, कारण परीक्षा देऊन भरपूर दिवस झालेले आहे आणि सगळे सर्वजण रजिस्ट्रेशनची वाट बघत आहेत. तर रजिस्ट्रेशन प्रोसेस आमची पूर्ण करून घ्यावी, जेणेकरून संच मान्यता आणि त्यानंतर अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन आणि त्यानंतर जागा डिस्प्ले झाल्यानंतर आमची रजिस्ट्रेशनची प्रोसेस पूर्ण झालेली असेल, जेणेकरून जूनमध्ये शाळेला शिक्षक मिळतील. आपण आशा धरूया की जूनमध्ये शाळेला शिक्षक मिळतील आणि संच मान्यतेची अटही थोडी शिथिल होईल. तर त्यासाठी आपण सर्वांनी आंदोलनाला सपोर्ट करायचा आहे. आणि अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.